ठाण्यातील तुळजाभवानीचे देऊळ खूप सुरेख बांधलेलं आहे. खूप भाविक इथे दर्शनासाठी, ओटी भरण्यासाठी, नवस बोलण्यासाठी येतात. सतत इथे भाविकांची गर्दी असते, पण सर्व काही शिस्तीत देवदर्शन होतं. मंदिर खूप सुरेख बांधलेलं आहे. दर्शनासाठी भाविक लांबून लांबून येतात. हे दीपस्तंभ आहे. लोकांची सतत ये जा असते, पण दर्शन सगळं व्यवस्थित होतं. मंदिर फार सुरेख बांधलेलं आहे.